आज रथसप्तमी आहे. माघ महिन्यातली शुद्ध सप्तमी. हा दिवस रथसप्तमी म्हणून साजरा केला जातो. सूर्याच्या उष्णतेची हळूहळू आता वाढ व्हायला लागेल. उत्तरायण सुरू झालंय, दिवस मोठे होत आहेत, सकाळी लवकरच दिसायला लागतं आणि उशिरापर्यंत का उजेड असतो बऱ्यापैकी. तर हा दिवस सूर्यनमस्कार दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. अजून सकाळची थंडी असते, थंडीत जास्तीत जास्त व्यायाम करावा असं म्हणतात. तर हा रथसप्तमी हा सूर्यनमस्कार दिन सुद्धा आहे. आजच्या दिवशी आमच्या भागात साजरी केली जाणारी अजून एक प्रथा म्हणजे तुळशीजवळ निखाऱ्यांवर दूध तापवलं जातं मातीच्या मडक्यामध्ये आणि ते दूध उतू घालवायचं. एरवी जसं आपण दूध उतू जाऊ नये म्हणून भरपूर काळजी घेतो की गॅसजवळ अगदी अलर्ट उभं राहतो आणि दूध उतू जायला नको असा प्रयत्न करतो, पण आजच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घालवायचं असतं.
माझा काय फोटो?
काढते ना.
ताया, आज रथसप्तमी का? आज खीर करायची खीर, दुधात तापवायचं दूध.
एका तव्यावर निखारे घ्यायचे, त्याच्यात मातीच्या मडक्यामध्ये सुगडामध्ये दूध घेतलंय आणि फुंकणीने फुंकून फुंकून आता
आई,
हो.
निखारे झळकवायचे की त्या उष्णतेने ते
तापवायचंय ना उन्हात दूध?
हो, आज
दूध हळूहळू वर येईल.
हे बघ काकांना सांग.
रथसप्तमी आहे ना, ते बघ वर आलं वर आलं, बघ सोनू बघ, आलं आलं आलं.
हो, हे बघ ताया, ए ताया.
थांब. हे जे सुगडामध्ये शिल्लक राहिलेलं दूध आहे त्याच्यात आणखी थोडी भर घालून त्याची आता खीर करायची आणि आज त्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवायचा असतो. रथसप्तमीला तुम्ही काय काय करता किंवा लहानपणीच्या काही आठवणी असतील तर ऐकायला नक्की आवडतील. कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
काय आई?